सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मंडप सजावटीचं साहित्य स्वस्त दरात खरेदी करण्यासाठी जात असताना सांगली जिल्ह्याच्या कवठे महांकाळ आणि तासगाव तालुक्यातील मंडप व्यावसायिकांवर रविवारी पहाटे गल्ले बोरगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर गावच्या हद्दीत काळानं घाला घातला. पहाटेच्या सुमारास त्यांच्या टेम्पोनं ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला जोरदार धडक दिली. यानंतर टेम्पोनं पेट घेतला. या गंभीर अपघातामध्ये दोन मंडप व्यावसायिक जागीच ठार झाले, तर एक गंभीर जखमी झाला. विनायक जालिंदर पाटील, वयवर्ष 47, राहणार शिरेढोण, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली आणि दादासाहेब बाजीराव देशमुख, वयवर्ष 35, राहणार अंजनी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली अशी मयत व्यावसायिकांची नावं आहेत. तर सलीम अब्दुल मुलानी, वयवर्ष 43, राहणार मळणगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली हा मंडप व्यावसायिक गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर संभाजीनगर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. या अपघाताची खुलताबाद पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. याबाबत माहिती अशी की धुळे इथं मंडप सजावटीचं साहित्य स्वस्त दरात घेण्यासाठी मंडप व्यावसायिक विनायक पाटील, दादासाहेब देशमुख, सलीम मुलानी हे तिघे शनिवारी सायंकाळी मोटार क्रमांक MH 04 HD 3049 मधून धुळेकडे निघाले होते. विनायक पाटील गाडी चालक होते आणि सलीम मुल्ला बाजूला बसलेले होते, तर दादासाहेब देशमुख हे मोटारीच्या पाठीमागील बाजूस झोपी गेलेले होते. रविवारी पहाटे धुळे सोलापूर मार्गावरील खुलताबाद तालुक्यात गल्ले बोरगाव गावच्या हद्दीत छोटा हत्तीनं रस्त्यालगत उभा असलेल्या ट्रॉलीस पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की गाडीमध्ये समोरील बाजूला बसलेले दोघे वाहनात अडकले. यावेळी सलीम अब्दुल मुलानी यांनी बचतीसाठी आरडाओरडा सुरू केला. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी तात्काळ अपघातस्थळी धाव घेतली. सुरुवातीला सलीम मुलानी याला बाहेर काढण्यात आले. चालकास बाहेर काढता येत नव्हता, त्यासाठी मळीची ट्रॉली हलवण्यात आली. नेमक्या याच वेळी छोटा हत्ती गाडीनं पेट घेतला. पोलिसांनी पाठीमागील बाजूच्या हौदामध्ये असलेल्या दादासाहेब देशमुख आणि सलीम यांना रुग्णवाहिकेमधून तातडीनं संभाजीनगरकडे पाठवण्यात आले. छोटा हत्तीनं पेट घेतल्यानं चालक विनायक पाटील यांना बाहेर काढण्यात पोलिसांना अपयश आलं. काही क्षणातच आग विझवण्यात यश आले. तोपर्यंत विनायक पाटील यांचा होरपळून मृत्यू झाला होता. संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दोन गंभीर जखमींना आणण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी दादासो देशमुख यांना मृत घोषित करण्यात आले. सलीम मुलानी यांच्यावर उपचार सुरू आहेत. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.